सातपूर अशोकनगर रोड मौर्य हॉलच्या मागील परिसरातील नितीन जयस्वाल यांच्या वृंदावन बंगल्यात अज्ञात चोरट्यांनी अंदाजे 5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने तसेच 20 हजाराची रोकड लांबवल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. नितीन जयस्वाल हे आपल्या कुटुंबियांसह गेल्या 8 दिवसांपासून बाहेरगावी गेले होते. दरम्यान आज सकाळी जयस्वाल कुटुंबीय आपल्या घरी आले असता गेटचे व घराच्या दाराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाटाचे लॉकर फोडून त्यातील 5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने तसेच 20 हजाराची रोकड लांबवल्याचे दिसून येत असल्याचे नितीन जयस्वाल यांनी सांगितले आहे.
बाहेरगावी मुलाकडे गेलतो पुण्याला. तर आता साधारणतः आम्ही 11:30च्या दरम्यान इथे घरी आलो आमच्या मौली हॉलच्या पाठीमागे. तर घराला लॉक असं अडकून ठेवलेलं होतं फक्त आणि गेटचं लॉक तिथं साईडला पडलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही घरात आलो तर आम्ही बघितलं की साधारणतः मोठं कपाट जे लॉक केलं होतं आम्ही पूर्णपणे ते तोडून वगैरे त्याच्यातले दागिने आणि त्याच्यातली रोख रक्कम ही आमची इथं दिसत नाही आता, म्हणजे ती चोरीलाच गेलेली आहे. आता सातपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आलेले आहेत आणि ते योग्य पद्धतीने आता तपास करतील अशी आशा व्यक्त करतो. परंतु आमचं 5 लाखापर्यंतचं सोनं होतं ते अजिबात दिसत नाही, सर्व फक्त रिकामे बॉक्स दिसत आहे आणि 20,000 रुपये आमची कॅश होती त्याच्यामध्ये, हे सर्व गेलेलं आहे. आता योग्य रीतीने पोलीस तपास करून आम्हाला आमचा मुद्देमाल मिळावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनात सातपूर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. जयस्वाल कुटुंबीय 8 दिवस बाहेरगावी होते. आज आल्यानंतर ही घटना समजली. यामुळे चोरट्यांनी घरफोडी कधी केली हे उघडकीस आणून चोरट्यांना जेरबंद करण्याचे आव्हान आता सातपूर पोलिसांसमोर आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.